नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपल्या FruitX डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले ते आपण थोडक्यात पाहणार आहे. ह्या व्हिडिओ मागचा हाच उद्देश आहे की आज आपल्या मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याची एक तुम्हाला रेंज समजली पाहिजे. आपण पाहू शकता जे डॅमेजमध्ये दोन ग्रेड आहेत, सी वन व सी टू. आज आपल्या मार्केटमध्ये सी वन व सी टू हा पाच रुपयापासून चाळीस रुपयापर्यंत गेलेला आहे. त्यानंतरची जी ग्रेड येते बी वन व बी टू येते, जी की त्यामध्ये थरडा व खरडा व थ्रिप्स येते. आज आपण आपल्या मार्केटमध्ये जी बी वन व बी टू रास आहे ती तीस रुपयापासून पंच्याण्णव रुपयेपर्यंत त्याची विक्री झालेली आहे. हा जो माल आहे तो तुम्ही पाहू शकता, हा बी टू साठ रुपयाने गेलेला आहे, हा बी वन शहाऐंशी रुपयाने गेलेला आहे. त्यानंतरची जी रास येते ती पाच नंबरची रास येते, जी की तीस ग्रॅम पासून नव्वद ग्रॅम पर्यंत फ्रूट त्यामध्ये येते. तुम्ही पाहू शकता ही रास तीस रुपयाने गेलेली आहे. आज आपल्या मार्केटमध्ये जो पाच नंबरचा ग्रेड आहे तो वीस रुपयापासून पन्नास रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतरची जी रास येते ती चार नंबरची रास येते, तुम्ही पाहू शकता ती रास आज एकोणसत्तर रुपयांनी ह्या मालाचा रेट गेलेला आहे. आज आपल्या मार्केटमध्ये ही रास पन्नास रुपयापासून ऐंशी रुपयेपर्यंत त्याची विक्री झालेली आहे. त्याची साईज तुम्ही पाहू शकता. यामध्ये ह्या राशीचं जे वजन आहे ते नव्वद ग्रॅम पासून एकशे चाळीस ग्रॅम पर्यंत फ्रूटचं वजन येतं. त्यानंतरची जी रास येते ती तीन नंबरची रास येते. तुम्ही पाहू शकता ही तीन नंबरची रास अठ्ठ्याऐंशी रुपयाने गेलेली आहे. आज आपल्या मार्केटमध्ये ऐंशी रुपयापासून एकशे दहा रुपयेपर्यंत हे तीन नंबरच्या राशीचे रेट गेलेले आहेत. तुम्ही साईज पाहू शकता. या राशीमध्ये एकशे चाळीस ग्रॅम पासून दोनशे ग्रॅम पर्यंत फ्रूटचं वेट राहतं. त्यानंतरची जी रास येते ती दोन नंबरची रास येते, जी की ही दोन नंबरची रास एकशे अकरा रुपयाने गेलेली आहे आणि आज आपल्या मार्केटमध्ये एकशे दहा रुपयापासून एकशे पस्तीस रुपयापर्यंत दोन नंबर ग्रेडचे रेट गेलेले आहेत. तुम्ही ह्या मालाची साईज पाहू शकता. यामध्ये दोनशे ग्राम पासून अडीचशे ग्रॅम पर्यंतचे फ्रूटचे वजन येते. त्यानंतरची जी रास आहे जी एक नंबरची रास आहे तुम्ही पाहू शकता दीडशे रुपयाने गेलेले. आज आपल्या मार्केटमध्ये एकशे पस्तीस रुपयापासून एकशे सत्तर रुपयेपर्यंत हे पहिल्या ग्रेडचे रेट गेलेले आहेत. तुम्ही त्याची साईज पाहू शकता. यामध्ये अडीचशे ग्रॅम पासून तीनशे व साडेतीनशे चारशे ग्रॅम पर्यंत फ्रूट येतं. धन्यवाद.